रत्ना खजिदा फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उंटी कुमकुम केशरा. हे गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असतात. आताच उठल्या तर मस्त अंग धुवून झालेला तर गरमागरम चहा पिता आणि आपल्या दुकानावर जायला निघता. आज दोन्ही दुकान लावायची आहेत. बरेच दिवस झाले माझी तब्येत जरा खराब होती, त्यामुळे दवाखान्यामध्ये ॲडमिट होतो. सहा दिवस दवाखान्यात होतो. दवाखान्याशी आले शुक्रवारी, नंतर एक दोन एक दिवस आराम केला शनिवारी. बरं आज रविवार आहे, आज बरं दोन्ही धंदा लावू दे. तर आता उठल्या मस्त गरमागरम चहा पिता आणि आपल्या दुकानावर जायला निघता. या मस्त गरमागरम चहा घेतलेला, चहा पिता लगेच जायला निघता. चला तर जायला निघता. आता बघू आपली जागवार चालू होते का नाही. आठ दहा दिवस झाले उभीच आहे, तिला धुवायला पण द्यायला लागेल. मगशा बघा कशी शेव आलेली तिच्या, हसती हसती उभी राहून काय करणार, मी नाही तसा होतं. ए चल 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 उड. चला चला तर काही जागवार मला चालू होणार नाही, अंगान पावर नाही ना, कुठेच जेवून जाता मगशा ती नेन बरं. चला तर काही झाली मालाची गाडी येली. बरेच दिवसानंतर बघता मालाची गाडी येली. माल येतं पण मीच नसतो. पुढे ये पुढे ये, येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे सुसाट, येऊ दे येऊ दे, ठोकली की वाजन, येऊ दे रास्ता मग, येऊ दे, अरे येऊ दे बस. हा बघ लागली. चला या.
मातकोळ त्याला.
हम्म चला या. बघा आवरा माल आलेला सगळा उतरून जा ना, पटापट लावून जाऊ. तर काही पोचलो दुकानामध्ये ना, सगळा मावरा लावून झालेला. मावरा तर कमी आणलेला, नवरात्री चालू होत ना त्याच्यामुळे गिराक एकदम कमी आहे, म्हणून माल एकदम कमी आणलेला. जवरा लागेल तवरा आणलेला असा. तर तुम्हाला पहिले मावरा दाखवता ना, मी लगे माझ्या दुकानावर जायला निघता. ये साईडला मस्त लाल कोलबी आहे, व्हाईट कोलबी आहे, ही पण लाल कोलबी आहे. साईज मध्ये फरक आहे, साईज ही मोठी साईज आहे जरा, पण मस्त. ये साईडला मस्त एक एक किलोचा हलवा, बारीक साईजची पापलेटात. हे बघा कोलबी आहे लाल, ही बागरत मस्त, माकल्यात, बोंबीलात, ही गाबोली. ये साईडला मस्त यांचं नाव तर म्हणत तारले एक जाऊन दे. या मस्त एक बोलताना याला मांदिली आहेत, खापरी पापलेटात, सुरमयात, मोठी तवार आणलेली आहे, दहा बारा किलोची तवार मस्त मोठी. या साईडला मस्त खडगुल मासा, चिंबोरे आणल्या या बघा. आणि या साईडला माझा मावरा भरलेला. आज टेम्पो आणला नाही, अंगामध्ये पावर राहिली नाही, म्हणजे ताकद राहिली नाही त्याच्या मुलं, कारण की रशी मारव नाही ना सकाळूच. हे बघा, हे बघा माझा मावरा भरलेला, टक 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 बोला.
चला तर काहीच पोचलो घरा. नाही येता येता बघा आईने मस्त केलं कारंद आणल्या, बराच काही आणलेला. कळला
हा.
कळला क्या वा. चालून दाखव ना एकदा, अशी चालून दाखव <laughs> कशी चालतंय. डुबुक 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 डुबुक. चला चला तर काही दुपारचं वाजले साडेतीन वाजले. या मस्त गरमागरम चहा. सोनिया तुला काही पाहिजे का? सोन्याला काही नको, सोन्याला फक्त पेडिग्री द्या. नाही का सोन्या? ये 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 बाहेर, तुला पेडिग्री देतो. ये ये चला या.
पंखा कुठं लागला?
ते एक लागले.
लागली वरती.
लाईट लागली नाही का?
कवा लाईट लागली?
आता तर आता
अशी तशी होल्ले वा.
बरेच दिवस झाले गाठे ना खाले नाही का? ठीक आहे.
जातो.
चला तर काही रच्चा वाजले साडेआठ वाजले. तर आता दोन्ही दुकानं बंद करून झालेली आहेत. तिचा दुकान बंद करताना लगेच आपल्याला मनात जायचा नीलमताईची तर जायचा, दुर्गा मातेची आरती आहे ती आरती यायला तर ईशा जायचा. तर पहिले दुकान बंद करून जिताना लगेच ईशा जायला निघता. आज जरा व्हिडिओ एकदम बारीक करले कारण की बरेच दिवस झाले जरा प्रॅक्टिस जरा हिसारलो त्याचे मुला. आता मी इथं दुकानावले आलेली आहे, मस्त तयारी केलेली आहे. आता मी चाललो आपली नीलमताईची इथं दुर्गा मातेची आरती आहे, ती आता आरती यायला आम्ही दोघा जण चालले ईशा. तर किशोरने पण तयारी केलेली आहे, फक्त ईशा जायचाच आहे, लगेच जेले गेल्या पहिले आरती यावं. अरे अरे जरा भारीवाला लाव ना. नवीन डीजे ऑपरेटर आणलेला आम्ही, पण आवाज काही बरोबर वाजत नाही मला. हे झाला, हे मजा नाही आली अजून, मजा नाही आली रे अजून जोरान. चला आता आता पोहोचलो आपले बाईचे घरान. अरे वा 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 वा, सगळी एक साथ मध्ये जातात का रे? ही बघा किशोरी का पंखा.
तुम्हारा भाई तो एक कैंटी में ही बिक गया.
हो मग अरे मोग आले का? येते येते. असाच काम करायचा चांगला, समजला का? चला तर काही सगळी एली आता एक साथ एली आणि कुठे गेली? एली एली लवकर लवकर या आरती यायला. चला काय बोलला रे?
चला चला
बघला आपला.
काढू नको, सकाळी तू नाही ऐकलंस मी फुकट होता.
<laughs>
मावशी कोण लावले?
दादा ह्यो पुस्तक ठेवा की इथंच, काय शोधायला लागतात
हा गायब करता पोरा, गायब करता सगळी. नाही रे
नाही भेटत, लय लांब लांब मग जे.
राहू दे, एक पुस्तक आहे ना, बस झाला.
मोठा पुस्तक.
हा ये ना, चला या कणाला नाही नको, एक आहे ना बाबू.
ए बजाव ढोलकी.
चला चला चला. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना खजिदा फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उंटी कुमकुम केशरा. दिवाळ कारे तुझीच सेवा करपाय अन्यावर माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा उदार कोटी. जय
ए गोल्या आरती दे सगळ्यांना, आरती दे.
आरती दे, आरती दे.
काय रोखता नाही ताटात घ्या.
Hello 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 hello.
दे दे सगळ्यांना दे. कापूर टाक काय.
चला बाबा बाबा, अरे बाबा लय मंडळी जमलेली.
यो माईक ना दोन जण धरायला लागतं, याला बुरून आणतोय.
<laughs>